आपल्या हिंदू धर्मात कार्तिक महिन्याला अत्यंत पवित्र मानले गेले आहे, कारण स्वतः भगवान श्रीकृष्णाने त्या महिन्याला आपले स्वरूप म्हटले आहे. अमावस्येचा अंधार एका चक्राच्या समाप्तीचे आणि नवीन सुरुवातीच्या संभाव्यतेचे प्रतीक आहे, ज्यामुळे तो आत्मनिरीक्षण आणि आध्यात्मिक विकासाचा काळ बनतो. स्कंद पुराण, मत्स्य पुराण आणि गरुड पुराण या सर्वांमध्ये अमावस्या हा पूर्वजांच्या पूजेसाठी सर्वात पवित्र दिवस म्हणून वर्णन केले आहे. अमावस्या किंवा अमावस्येची रात्र ही आध्यात्मिकदृष्ट्या सर्वात शक्तिशाली रात्र आहे, जेव्हा चंद्र रात्रीच्या आकाशातून पूर्णपणे अदृश्य होतो. जगाला अंधार दिसत असताना भक्तांसाठी हा काळ आंतरिक प्रकाश जागृत करण्याचा व पूर्वजाशी संपर्क साधण्याचा आणि दैवी कृपेला आमंत्रित करण्याचा असतो. या दिवशी लोक तर्पण, श्राद्ध, पिंडदान आणि दान करतात. यंदा कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील दर्श अमावस्या तिथी ही एकोणीस नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होऊन वीस नोव्हेंबर रोजी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पाळली जाईल. या दिवशी सूर्योदय हा सकाळी सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपासून ते सूर्यास्त हा संध्याकाळी पाच वाजून छत्तीस मिनिटांनी होईल व ब्रह्ममुहूर्त हा पहाटे पाच वाजून बारा मिनिटांपासून ते सहा वाजेपर्यंत असेल. तर प्रातःकाळ पूजा मुहूर्त हा सकाळी पाच वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त, ज्यावेळी आपण दान देऊ शकतो, हा सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत असेल. तर राहू काळ हा दुपारी एक वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजता समाप्त होईल. अमावस्येला तर्पण यासारख्या पूर्वज विधी करू इच्छिणाऱ्यांनी वीस नोव्हेंबर रोजी दुपारी हे विधी सुरू करू शकता. पितृपूजा करण्यासाठी योग्य वेळ ही सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत असेल. कार्तिक महिना हा अत्यंत पुण्यदायी मानला गेला आहे. या महिन्यात केलेले प्रत्येक धार्मिक कार्य, दान, स्नान, व्रत आणि पूजन यांना अनंतगुणित फल प्राप्त होते असं शास्त्र सांगतं. कारण ही अमावस्या या पवित्र कार्तिक मासाच्या समाप्तीचा दिवस आहे. या दिवशी आपल्याला पूर्वजांचे स्मरण करून निराधार आणि गरजू लोकांना दान करावे. यासोबतच सर्व प्रकारच्या अनैतिक कामापासून दूर राहावे. तसेच अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणेही आवश्यक आहे. या दिवशी गाय, कावळे आणि कुत्र्यांना अन्न खाऊ घातल्याने जीवनातील कष्ट कमी होतात अशी मान्यता आहे. अमावस्येला केल्या जाणाऱ्या धार्मिक कार्यांचे परिणाम हे अतिशय शुभ मानले जातात.